नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये जैन धार्मिक अल्पसंख्याक मान्यताप्राप्त संस्थेची शिक्षक भरती संदर्भात जाहिरात पाहणार आहोत. ही संस्था शंभर टक्के अनुदानित आहे. ही जाहिरात आजच्या सकाळ वृत्तपत्रात प्रसिद्ध झाली आहे. जाहिरात सविस्तर पाहूयात. जैन सांस्कृतिक व शैक्षणिक मंडळ संचलित अनुदानित व जैन धार्मिक अल्पसंख्याक मान्यताप्राप्त कै डॉक्टर सौ जया आदिनाथ चौगुले प्राथमिक विद्या मंदिर, इचलकरंजी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर पाहिजेत. अनुक्रमांक एक. पदाचे नाव शिक्षण सेवक, ब्रॅकेटमध्ये पहा सहाय्यक शिक्षक, शिक्षण सेवकाची जागा आहे. पदसंख्या एक, माध्यम मराठी, अनुदान प्रकार शंभर टक्के अनुदान, म्हणजे शंभर टक्के अनुदानित आहे. शैक्षणिक अर्हता बारावी बी ए किंवा B S C D Ed, म्हणजे बारावी बी ए डी एड किंवा बारावी B S C D Ed इतकी शैक्षणिक पात्रता या पदासाठी आवश्यक आहे. मानधन किंवा वेतनश्रेणी शासन नियमानुसार मानधन राहील. वयोमर्यादा शासन निर्णयानुसार वेळोवेळी निश्चित केल्याप्रमाणे. पद रिक्त तपशील म्हणजेच पद रिक्त होण्याचे कारण नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त झाल्याने, म्हणजेच सेवानिवृत्तीमुळे पद रिक्त झाले आहे. टीप एक, संस्था अल्पसंख्याक दर्जा प्राप्त असल्यामुळे बिंदू नामावली लागू नाही. दोन, शिक्षण सेवक इयत्ता पहिली ते चौथीकरिता टी ई टी किंवा सी टी ई टी परीक्षा उत्तीर्ण असणे अनिवार्य आहे. म्हणजे या ठिकाणी इयत्ता पहिली ते चौथीकरिता हे पद आहे, त्यामुळे इथे T E T paper one किंवा C T E T paper one उत्तीर्ण असणे अनिवार्य आहे. तीन, स्त्री उमेदवारांना प्राधान्य देण्यात येईल, म्हणजे महिला उमेदवारांना या ठिकाणी प्राधान्य आहे. तरी वरील पदासाठी इच्छुक उमेदवारांनी स्वहस्ताक्षरातील विनंती अर्ज व मूळ कागदपत्र व झेरॉक्स प्रतीसह स्वखर्चाने रविवार दिनांक एकतीस मार्च दोन हजार चोवीस एकतीस तीन दोन हजार चोवीस रोजी प्रत्यक्ष मुलाखतीस हजर राहावे. मुलाखत वेळ सकाळी साडेदहा वाजता. ठिकाण कै सौ डॉक्टर जया आदिनाथ चौगुले प्राथमिक विद्या मंदिर, कोल्हापूर रोड, मॉडर्न हायस्कूलजवळ, दिगंबर जैन बोर्डिंग कंपाऊंड, इचलकरंजी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. फोन नंबर कार्यवाह हा संपर्क क्रमांक दिलेला आहे. सेक्रेटरी अध्यक्ष, जैन सांस्कृतिक व शैक्षणिक मंडळ, इचलकरंजी. तर ही होती सविस्तर जाहिरात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला
नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.